लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धरणग्रस्त शेतकऱ्यांचे पैठण तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. शासनाने दिलेल्या जमिनीवरती दुसऱ्याचे अतिक्रमण काढून परिवाराला न्याय मिळावा अशी तहसीलदारांना मागणी. बातमी येते पैठण येथून. धरणग्रस्त शेतकऱ्यांचे पैठण तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू असून शासनाने दिलेल्या जमिनीवरती दुसऱ्याचे अतिक्रमण काढून परिवाराला न्याय मिळावा अशी तहसीलदारांना मागणी करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की धरणग्रस्त अशोक मोहन सराटे, राहणार आगर नांदूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून तहसील कार्यालय पैठण येथे त्यांच्या सांगण्यानुसार कुटुंबाला शासनाने धरणग्रस्त म्हणून चार एकर जमीन गट नंबर एकशे पस्तीस आपेगाव या शिवारात मिळालेली आहे. सदरील जमिनीवरती माणिकराव पठाडे, राहणार नवीन गावसान यांनी बेकायदेशीर अतिक्रमण करून माझ्या कुटुंबाला भूमिहीन केल्याने मला न्याय द्यावा व माणिकराव पठाडे यांचे अतिक्रमण काढून जमीन ताब्यात द्यावी, त्याकरता तहसील पैठण कार्यालयासमोर अशोकराव अशोक मोहनराव सराटे दिनांक सत्तावीस जानेवारीपासून आमरण उपोषण करीत आहेत. परंतु सराटे यांनी अलाइनमेंट झालेल्या जमिनीचा पहिला हप्ता भरला नाही. सदर पुरावे विहित मुदतीत सादर न केल्याने जिल्हाधिकारी तथा उपसंचालक पुनर्वसन कार्यालय यांनी आदेशित केल्याने माणिकराव पठाडे यांना पंचनामा व जमिनीचा ताबा देण्यात आलेला दिसून येते. पण धरणग्रस्त असल्याकारणाने उदरनिर्वाहासाठी त्यांनी त्यांनाही जमीन मिळावी यासाठी पैठण तहसीलदारांना न्याय मागण्यासाठी आमरण उपोषण करत आहेत. तहसील कार्यालय पैठण येथील कोणताही अधिकारी त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलेले नाहीत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.